सुपा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाणी पातळी वाढत असल्याने बजारकोनांग ग्रामपंचायत क्षेत्रातील करंजे येथे रस्ता पाण्याखाली गेल्याने डिग्गी मार्गे करंजे बजारकोनांग केसरलॉकला जोडणारा मार्ग बंद झालाय. त्यामुळे बजारकोनांग ग्रामपंचायत क्षेत्रातील गावे संपर्कहीन बनले असून त्यांना संचारासाठी नेत्रावळी गोवा हा एकमेव मार्ग अवलंबावा लागत आहे. जोयडा आणि रामनगरला जोडणाऱ्या मार्गावर करंजे येथे सुपा धरण भरल्याने पाणी आले आहे. त्यामुळे गोवा सीमेवर असलेल्या बजारकोनांग ग्रामपंचायत क्षेत्रातील डिग्गी, बोंडेली, करंजे, किंदळे, आसुर्ली, दुधमाळ, सोलिये, गवळादेवी मंदिर, काळी नदी उगमस्थानाचा संपर्क तुटलाय. संपर्क तुटल्याची माहिती देण्यासाठीही ग्रामस्थांना गोव्याच्या नेटवर्कचा आधार घ्यावा लागलाय. या गावांचा संपर्क तुटल्याने वाहतूक व्यवस्था बंद झाली. त्यामुळे शाळा कॉलेजचे विद्यार्थी, नागरिक, रुग्ण, गरोदर महिला यांचे हाल होणार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून येथे ब्रिज बांधण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत, पण त्याकडे कर्नाटक वीज निर्मिती महामंडळ आणि सरकारने लक्ष दिलेले नाही. त्यामुळे सुपा धरण उभे झाल्यापासून येथील ग्रामस्थ मरण यातना सहन करीत आहेत. धरण भरल्यानंतर ही करंजी जवळ रस्ता पाण्याखाली जातोय. तालुका प्रशासनाला याबाबत माहिती देऊनही त्यांनी उपाययोजना केलेल्या नाहीत. त्यामुळे त्वरित बोट व्यवस्था तरी करण्याची मागणी त्यांनी केली आहे.